रेल्वे अपघात धक्कादायक आणि दुःखद आहे. मृतांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त. रेल्वे अपघातावरती वर्षा गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. व्यवस्थापनामधील निष्काळजीपणा आणि अपुऱ्या सुविधा, मृतांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे. अपयशाची नैतिक जबाबदारी स्वीकारून रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, वर्षा गायकवाड यांनी मागणी केली आहे.
या मृत्यूला जे आहे ते माझं मंत्री एक म्हणणं आहे की रेल्वे मंत्री आणि रेल्वे प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळे रेल्वे मंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि रेल्वे प्रशासनाला पण त्या ठिकाणी कडक कारवाई व्हावी ही अपेक्षा मी व्यक्त करते. खरं सांगायचं झालं तर आम्ही सातत्याने संसदेमध्ये सांगत आहोत की विविध देशामध्ये, परदेशामध्ये तुम्ही जेव्हा बघता त्यावेळी बघता की तिथले जे दरवाजे असतात ट्रेनचे ते ऑटोमॅटिक बंद होणारे दरवाजे असतात. सातत्याने आम्ही मागणी करत आहोत की मुंबईमध्ये प्रत्येक दिवसाला सात व्यक्ती ज्या आहेत त्या रेल्वे दुर्घटनेमध्ये मरतात. हा जर तुम्ही ॲव्हरेज बघितला तर जवळपास दोन ते अडीच हजार मंडळी ही जी आहेत ह्या रेल्वे प्रवासामध्ये त्यांचा दुर्दैवाने मृत्यू होतो. याला जबाबदार कोण आहे? रेल्वे प्रशासन आहे.